सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अहो, गोड खाऊन कंटाळा आलाय ना? सगळीकडे जावं तर गोडच खायला भेटते. तर चला मग आपण आज काहीतरी चमचमीत आणि झमझमीत काहीतरी खाऊया. तर मी आणला आहे हलवा. तर आपण हलवाचा रस्सा आणि फ्राय दोन्ही करूया. चला मग. तर मी हलवा आणलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद टाकली, 1 चमचा मीठ टाकलं आहे, 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे आणि 1 चमचा कोकम सार टाकला आहे आणि 2 चमचे काश्मीरी मिरची टाकली आहे. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया सगळं. सगळ्या माशांना बरोबर लागलं पाहिजे, पीसेसला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे ते. व्हिडिओमध्ये पाहू शकताय, खूप छान प्रकारे लावायचं आहे ते. सर्व माशांना असं चोळून घ्यायचं आहे. आता हे थोडं 10 मिनटं ठेवूया. 10 मिनटानंतर अर्धा लिंबू पिळूया आणि मिक्स करून घेऊया. लिंबामुळे काय होते माहिती आहे, मच्छीचा जास्त वास येत नाही हाताला, म्हणून लिंबू पिळायचा आणि टेस्टही छान लागते. आता थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा रवा घेतला, त्याच्यामध्ये 2 चमचे तिखट टाकलेलं आहे. हे लाल तिखट आहे बरं का, घाटी मसाला, आणि अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद. हे सगळं मिक्स करून घेऊया छान छान असं मिक्स करून घेऊया आणि माशांना लावूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावायचं आहे माशांना बरं का. असं छान असं लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, पाहू शकता. आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. आणि तेल छान गरम झालं, तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये मासे सोडूया. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे तेलामध्ये जेवढे बसतात तेवढेच मासे घ्यायचे, तेलाच्या बाहेर नाही जाऊ द्यायचे.
तेलामध्ये चारच मासे बसले. एक बाजू छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. छान अशी खरपूस झाली की आपण आता ह्याला पलटी करूया. बघा, पाहू शकता. पलटी करताना खूप सावकाश करायचं बरं का, तेल अंगावर उडते कधी कधी. असे छान भाजून घ्यायचे आहेत. थोडं मध्ये मध्ये त्याला हलवायचं आहे, अलटीपलटी करायचं आणि खूप छान रंग येईपर्यंत भाजायचे. हे बघा, खूप छान रंग आलेला आहे आणि खूप खरपूस पण झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. काढून घेतले बघा तुम्ही. आता दुसरी बॅच टाकूया. हे पण छान एक बाजू भाजलेली आहे. आता पलटी करून घेऊया. सेम प्रोसिजर तीच आहे. पाहू शकता, खूप छान रंग येतो त्याचा आणि स्मेल पण खूप छान येतो आहे. आता हे काढून घेऊया आपण. छान रंग आलेला आहे आणि खरपूस भाजलेले आहेत.
तसे काढून घेतले. आता ही तिसरी बॅच होती, हेही काढून घेऊया. पाहू शकता, सगळे झाले फ्राय करून. आपण थोडं डेकोरेट करूया. बघा बरं किती छान दिसतात ते, खूपच छान झाले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान झालेले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण पाहूया ग्रेव्ही रस्सा. त्याच्यासाठी मसाला काढूया. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत कट करून, 1.5 चमचा जिरं घेतलं आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक मीडियम साईज टॅमॅटो घेतले आणि अद्रक घेतलं आहे. तर चला आता याची पेस्ट करून घेऊया. आता दुसरं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर ह्या मी काश्मीरी मिरच्या आहेत भिजत घातल्या होत्या, छान भिजलेल्या आहेत. तर त्याचं आता मी वाटून घेते त्या मिरच्या. थोडंसं पाणी घालूया त्यामध्ये, थोडंसं पाणी घालू आणि त्याची पेस्ट करून घेऊया. एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया. 2 ते 3 चमचे तेल घालूया. थोडा कढीपत्ता तडतडला की मसाला घालूया. पूर्ण मसाला घ्यायचा आहे. मस्त असं छान परतवायचं आहे. आणि आता लाल मिरचीची पेस्ट केली आहे ती पण टाकूया. छान असं परतवून घेऊया. मिरचीचं वाटण केलं की रशाला खूप छान कलर येतो, खूप सुंदर दिसतो रस्सा. एक मिरची घालूया त्याच्यामध्ये.
आणि मस्त वाफवून घेऊया, कारण आपण कांदा भाजलेला नाही आहे म्हणून छान असं 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर वाफवून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालू शकतो. बघा, पाणी घातलं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी घालू शकता, जेवढं तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं पाणी घालू शकता. पातळ किंवा घट्ट ते तुमच्या हातात आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे. मीठ घातलेलंच नव्हतं आधीपासून, 1 चमचा मीठ घातलं आहे. 2-3 कोकमाचे तुकडेही घातलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. छान ग्रेव्ही झाल्यानंतरच मासे घालायचे आहेत त्याच्यामध्ये. तर मी हे उरलेले मासे होते ते रश्श्यामध्ये घालत आहे. मासे घातल्यानंतर छान अशी उकळी द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, छान रस्सा झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये काढत आहे. मासे घेताना व्यवस्थित घ्यावे लागतात, नाहीतर त्याचे तुकडे होतात रश्श्यामध्ये. छान दिसतोय रस्सा, खूपच सुंदर झालेला आहे. टेस्ट पण खूप छान झाली आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. बघा, खूपच सुंदर झाला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Thank.